या ताई या.
सुनील राणे. कोण आहे? Sir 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 sir. हो हो हो. बॅच घातले.
हा ना प्रत्येक आमदारसोबत येऊन उभा राहणार आहे. हा प्रत्येक आमदारसोबत उभा राहणार आता. या सॉरी, जगताप साहेब कुठे गेले?
चव्हाण आले.
जगताप साहेब कुठे गेले?
रेडी.
जगताप सावंत सावंत यस यस.
दादा, एक मिनिट दादा.
त्या व्हाईटवाले.
ते तेव्हा बोलू शकतो.
Maharashtra त ही अपेक्षा नव्हतीच.
मॅडम पांडेजी, फुल फुल सर राहुल जरा सर यस.
केला तरी जर आपल्याला अलायन्सच्या आदेश आणि मग युती म्हणून.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Maharashtra का नेता कैसा Maharashtra का नेता कैसा हो? देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, देवेंद्र जी तुम आगे बढ़ो.
देशातलं चित्र बदलणारा विजय होता आहे, पण Maharashtra मध्ये त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित यश ही आपली कल्पना आपण त्या ठिकाणी घेऊन काम करत होतो. पण खोटं बोलणं, असत्य पसरवणं, दुष्प्रचार करणं, ज्याचा काही संबंध नाही त्या गोष्टींना खोट्या पद्धतीने वारंवार प्रचारित करणं, या आणि मग या ठिकाणी ज्या पद्धतीचा विजय आपल्याला सगळ्यांना या मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा देशभरात मिळाला, सहा दशकाच्या नंतर आणि नेहरूजींनंतर पुन्हा एकदा अशा अर्थाने विरोधक एकत्र येऊन त्या ठिकाणी करत असलेल्या दुष्प्रचाराला सुद्धा मात देऊन आपलं सरकार हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी बसतंय आणि उद्या शपथ घेत आहे, यापेक्षा मोठा आनंद कुठला. आणि मग कालच्या सेंट्रल हॉलमध्ये आम्ही पाहिलं, म्हणजे खऱ्या अर्थाने नॉर्थ ईस्ट पासून दक्षिणेपर्यंत गोष्ट मनाला आनंद देणारी गोष्ट ती म्हणजे केरळ मधला पहिल्यांदा आपला खासदार त्या ठिकाणी आला, तो सुद्धा आपला. ज्या केरळ मधल्या कार्यकर्त्यांनी गेली दोन दशक युडीएफ असेल किंवा एनडीएफ असेल, पक्षाचा झेंडा लावला तर कधी कोणाचा हात कापा, पक्षाची घोषणा दिली तर कोणाची जीभ कापा, आणि पक्षाचं काम केलं तर त्याला प्राण गमवायला लागेपर्यंत त्याला मारून.
आले आले सर, साईड इकडे सर.
Sir sir sir.
थांबा थांबा.